नमस्कार, मी किरण आयरे. किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मकर संक्रांती विशेष आज आपण भोगीची भाजी कशी बनवायची ती बघणार आहोत. तर चला बघू त्यासाठी लागणारं साहित्य. इथे मी घेवडा घेतला आहे, बटाटा, गाजर, शेवगाची शेंग, ओली तूर, मटार, ओले चणे, वांगी, पेरू, बोरं आणि इथे मी ऊस घेतला आहे. इथे मी वाटण बनवण्यासाठी घेतलेलं साहित्य आहे कोथिंबीर, तीळ, लसूण, आलं, खोबरं आणि इथे शेंगदाणे घेतले आहेत मी. फोडणी घालण्यासाठी लागणारं साहित्य आहे टोमॅटो, कढीपत्ता, कांदा आणि राई आणि जिरे. कढई गरम करून त्यामध्ये मी आता खोबरं, तीळ आणि शेंगदाणे हे मी भाजून घेणार आहे. तर मी पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे हे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि नंतर थंड करून त्याची सालं काढून घ्यायची आहेत. आणि हे भाजून झाले आहे. आता मी त्याच कढईमध्ये खोबरं घेते आणि खोबरं मी ब्राऊन होईपर्यंत मी भाजून घेते. आणि हे बघा, ब्राऊन व्हायला सुरुवात झाली आहे आणि हे मी काढून घेते खोबरं. आणि यानंतर आपण आता यामध्ये तीळ भाजून घेणार आहोत. हे तीळ हे आपण भाजून घेऊया. हे सर्व भाजून घेतल्याने वाटणाला खूप छान चव येते, त्यामुळे हे सर्व असे भाजून घ्यायचे असते. आता आपण घेतलेले सर्व साहित्य आहे ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे घातले, आलं, लसूण आणि तीळ आणि खोबरे घालणार आहोत आपण आणि कोथिंबीर, आणि हे घालून याची आपण चांगली पेस्ट करून घेणार आहोत.
एक कढई घेतली आहे आणि त्यामध्ये मी तेल घातले आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी राई आणि जिरे घातले. राई जिरे तडतडल्यानंतर मी आता यामध्ये कढीपत्ता घालून घेते. कढीपत्तासुद्धा तडतडला आणि यामध्ये मी आता कांदा घालते आणि कांदा ब्राऊन होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. आणि यामध्ये मी टोमॅटो घालते आणि टोमॅटो यामध्ये छानपैकी भाजून घ्यायचा आहे. यामध्ये लाल तिखट घालते, हळद आणि गरम मसाला घालते मी. आणि यामध्ये आपण वाटण केले होते ते मी घालून घेते. छान या तेलामध्ये परतून घ्यायचे आहे वाटणाला.
आणि हे छान परतून झाल्यानंतर यामध्ये आता आपण भाज्या मिक्स करणार आहोत. यामध्ये तुम्ही तुमच्याकडे असतील त्या तुम्ही भाज्या घालू शकता, पण यामध्ये ऊस आणि बोरं हे घालायचे असते. जर तुमच्याकडे ऊस नसेल तर तुम्ही त्याऐवजी थोडासा गूळ घालू शकता. आता मी यामध्ये ओला चणा घालून घेते आणि यामध्ये मटार घालते मी. मटार झाल्यानंतर यामध्ये मी तूर घालते आणि छान मिक्स करून घेते आणि यामध्ये मी घेवडा घातला आहे. यामध्ये गाजर घालून घेऊया, बटाटा आणि शेवग्याच्या शेंगा आणि वांगी हे छान परतून घेतल्यानंतर यामध्ये मी पेरू घालते, ऊस घालते आणि बोर घालते आणि ही भाजी छान आपण मिक्स करून घेऊया. आणि या भाजीमध्ये पाणी घालायचे आहे, तर पाणी हे गरम घालायचे. गरम पाणी घातल्याने छान भाजीला तरी येते. आणि या भाजीमध्ये आता मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि परतून घेते मी भाजी. आणि ही भाजी मी पंधरा ते वीस मिनटं शिजवून घेते.
इथे ही भाजी आता तयार आहे. भाजीला कलर बघा किती सुंदर आला आहे तो आणि तरीसुद्धा खूप छान आली आहे. आता यामध्ये मी चिंच आणि गूळचा कोळ घालून घेते आणि ही भाजी मी छान मिक्स करून घेते. आणि ही भाजी आपण ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते ही भाजी. ही भाजी आता आपण सर्व करून घेऊया. या भाजीवरती कोथिंबीर आणि तीळ याने गार्निश करून घेऊया आणि आता आपली डिश तयार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.